ताजा घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सब्सक्राइब करा आणि बेलायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका माहूर तालुक्यात सर्वत्र शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश्य पावसानं थैमान घातलंय त्यामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहू लागलेत माहूर जवळील धनोडा पैनगंगा नदीच्या पुलावरनं पाणी जात आहे त्यामुळे विदर्भ मराठवाड्याचा संपर्क तुटलाय तसेच माहूर तालुक्यात नदी नाल्याकाठीची काठीची शेती ना पीक खरडून गेल्यानं पिकं उद्ध्वस्त झाली आहेत तर माहूर शहरामधील सखल भागात पाणी घरामध्ये गेले त्यामुळे प्रचंड नुकसान झालंय तरी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन माहूर नगर पंचायतचे नदीवरचा पाणी पुलाच्या वरून जात आहे आजूबाजूच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा आहे महसूल प्रशासन माननीय जगताप साहेब तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली इथं तैनात झालेला आहे तसेच पोलीस निरीक्षक कराड साहेब आणि ब्राह्मण साहेब यांच्या नेतृत्वात त्यांचा तंबू सुद्धा तिथं ठाम मानून आहे व तसेच नगरपंचायतचे आमचे मुख्याधिकारी कांदे साहेब व माझी संपूर्ण टीम इथं सुरक्षेसाठी तैनात झालेली आहे माझा सर्व येणा जाणा करणाऱ्या पैनगंगा नदीवरच्या लोकांना विनंती आहे की आपण घरात राहावं सुरक्षित राहावं कारण की विदर्भ आणि मराठवाड्याचा सीमा अथवा दळणावळणाचा रस्ता हा बंद झालेला आहे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची आपण दक्षता घ्यावी आणि घरात राहावं आणि सुरक्षित राहावी मजहर शेख सी चोवीस तास नांदेड ताजा घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका